नमस्कार मित्रांनो, तर अ
आई गाडी.
गाडी आहे वय? कुठे गाडी? तिथं आहे वय? तिथं गाडी आहे,
मम्मी.
गाडी आहे वय तिकडं. जायचं गाडीवर? हा नको, पप्पाकडे जायचं, पप्पाकड. तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे एक जणाच्या घरी. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आम्ही ओ हां, तर आम्ही कुठं चाललोय, काय चाल ओ तिकडे आहे गाडी, गाडीकडे जायचं जायचं बरं जाऊ चला. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि सांगा की आम्ही कुणाच्या घरी गेलो, काय नक्की कोण कोण ओळखतंय त्यांना कमेंट करून नक्की सांगा. आमची चिवचा घायटा बंदच व्हाय नाही. बॅक साईडला रो हायवे रोड आहे, तर हायवे रोड वाहतोय. ओ हां, तर तुम्हाला दाखवते आमचं आजूबाजूचं लोकेशन.
आई,
चला.
काय करते?
काय नाही, बसलय.
चिव चिवड्या.
<laughs> कुक्कू कुक्कू
बापावर जायची ही पोरगी.
हा कुक्कू त्यांचं ती दीदी.
कुकू मांजर कुठे गेलं?
हा मांजर गेलं कुठं?
मांजर. मम्मी, चिवचा पुट माझं तिथं घेतला.
हो होय, मग तू धर की,
माझं नको काय, मला मारत की.
नाही मारत तुला.
नाही मारत आमची ताई, मारत नाही अजिबात.
ता ताय
तोंड दाखव, तोंड.
नाही, ती बॅक कॅमेऱ्याने दिसतंय
हा.
तू स्वतःच म्हणता
बघा सदर मी आले. हे बघा मित्रांनो, दीदी सई दीदी पूजा करते.
म्हणजे बाप्पा बघा त्यांचा म्हणा.
जे बाबा काय बघा त्यांचा.
पोरीने किती राहिला तरी अर्ध्या
हा, नाही हा, नाही ना काढलं तर मग हातरुणाला मुंग्या वगैरे लागते ना.
माझ्या पांढऱ्या फरशीवर घाण दिसते.
लय जाणवती, पुसल्यावर लय छान दिसते.
हम्म.
माझा मोबाईल आणतो चार्जिंग. लाडू ये, ये फोटो काढ. ये ना लाजून की ये.
पर इकडे बघ की कॅमेऱ्यात.
ये जा. ये लाडू ये. लाडू थांब तिकडं. ये आपण दोघं थांबू ये. ये ये इथं.
ये परी, लाडू इकडे ये.
अरे की लाडू, ए लाडू ये की.
लाडू ये.
चिवडा कुठे आहे? लाडू.
बघ पूजा इकडे बघ, अलीकडे ये. परी इकडे बघ. ए मोबाईलला काय बघतोय? तोंडातला चिंगम जा.
ओ काय ग बाई, काय? तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही घराचं लोकेशन बघताय, तर तुम्ही ओळखलं बी असन की मी कुठं आली, काय आली. तर मी आलेले भारतीताईंच्या घरी. तर खूप वेळ झालं, म्हणजे नाही नाही म्हणलं तर मी तीन साडेतीन चार वाजता आलेले असन. तर तेव्हापासून इथंच आहे. हे बघा इथं कुठे गेले, हां इथं आहेत भारतीताई. ह्या चिवच्या डोक्याने दिसताना त्यांनी लावली होती मेहंदी, म्हणून इतका उशीर झाला व्हिडिओ शूट करायला. तर आता दादा बी येते लवकरच. ही श्री स्वामी समर्थांचा फोटो किती छान आहे बघा, मला तर खूप आवडले. मी आल्यापासून त्या फोटोलाच बघते आणि त्यांचं देवघर तर इतकं छान आहे का नाही, लय मस्त आहे. आणि पूजा ही मांडली व्यवस्थित. तर कसं वाटतंय ताई भेटून परीला?
छान, खूप छान वाटते.
आम्हाला बी तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. मला माहीतच नव्हतं की त्या इथं राहतात, म्हणून मी व्हिडिओ बघायचे, पण मला माहीत नव्हतं की त्या इथंच राहतात.
Thank you.
आमच्या आईच्या घरापासून एक पाच मिनिटाचा रस्ता आहे, तर तिथं राहतात त्या. मग आमची सहज ब्रेकडाऊनमध्ये ओळख झाली दवाखान्यात. मग म्हणलं या आमच्या घरी, तर त्या म्हणल्या तुम्हीच आमच्या घरी या. मग आमच्या चिवला आणि परीला करमत नव्हतं, म्हणून आम्ही त्यांच्या छोट्याशा, काय त्याचं नाव, सईसोबत परीला खेळायला आणलं होतं.
सई.
आता खूप वेळ झाला, आता आम्ही चाललो आमच्या घरी. आमचं पेशंट वाट बघताय आमची की कवा येतात म्हणून, लय वेळ झाला बसले. चला ताई, बाय बाय. असा हायवे रोड आहे, इथं आहे चिव. काय ग बाय, गाड्या आहेत व्हय? कुठं गाड्या आहेत? तिकडं आहेत. तर इकडं गाड्या दिसत्यात, तर ती सारखी गाड्या. आणि हे बघा असा शेती भाग आहे पूर्ण. हा इकडं सगळी पालकाची भाजी लावलेली आहे ही. आणि इथं हॉटेल आहे, पुढं बी हॉटेल आहे. हो काय जायचं? हं. चला परे, कुठं जायचंय? हा मग आता कुठे? हा कुठं? येडपटा येडच आहे निवळ खरंच.
त्याला फोटो काढू घ्या.
हा माझा फोटो काढू शकत, तुझा काढू आपण. चल इकडे
एक तुझा फोटो काढला.
इकडे.
काय?
तू मोबाईल कशाला घेतलाय? आणि इकडे मोबाईल. पप्पाकडे जायचंय का? जा की.
ना मग तू का मला
ही झाडं कुणाची आहेत सांग. तक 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 कशी पान तोडची, कशी फुलं तोडची त्याची. फुलं तोडून ये. सांग बरं गुलाबाचं किती झाडं आहेत?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा.
दहा झाडं आहेत होय. दहाच्या दहा घेऊन जायच्या.
लावू दे बाबा.
<coughs> फक्त गुलाबाची न्यायच्या. चिवड्या काय न्यायचं? हा, एक्क्याण्णव न्यायचे होय. एक्क्याण्णव घ्यायचे होय. बाबा कुठे आहेत? बाबा जेवाय बसलेत, जा की त्या बाबांकडे. नको होय. बर. तर मित्रांनो त्यांना भेटून खूप छान वाटलं. तर आता आलेलो आहे आम्ही घरी. ओ हां काय तर आता आलो आहे आम्ही घरी. काल त्यांच्या घरी गेलो, व्हिडिओ शूट करायचा राहिला होता. हो तर कसं वाटलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय कचुड्या. आता काय करत आहे? <laughs> बाय बाय करा. Bye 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 bye.
Bye bye.
Like करा म्हणा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.
Bye bye.
<laughs>